नगराध्यक्ष, नगरसेवक आतापर्यंत निवडून आले होते, आज निवडून आले, काय सांगाल आणि काय विरोधकांना उत्तर?
मी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेला मनापासून धन्यवाद देतो. माझ्या लाडक्या बहिणींना धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो, लाडक्या भावांचेही आभार मानतो आणि सर्व तमाम मतदारांचे आभार मानतो, आमच्या सर्व कार्यकर्त्यांचे आभार मानतो. या सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत कष्ट घेऊन एका जिद्दीने या नगर परिषदेच्या निवडणुका लढवल्या आणि ऐतिहासिक असा विजय शिवसेनेला मिळवून दिला. त्या सर्व कार्यकर्त्यांचं मी शिवसैनिकांचं मनापासून अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप धन्यवाद देतो. आतापर्यंतच्या इतिहासामध्ये बांदा प्रत्येक रिजनमध्ये शिवसेना पोचली, घराघरामध्ये शिवसेना पोचली आणि प्रत्येक विभागातून शिवसेनेचे नगराध्यक्ष निवडून आले आणि हजारोंच्या संख्येने नगरसेवक निवडून आले. हा ऐतिहासिक विजय साहेबांच्या चरणी समर्पित करायला इथं बाळासाहेबांचं दर्शन घ्यायला आलेलो आहे. बाळासाहेबांच्या आशीर्वादाने, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादाने त्यांची विचारधारा आम्ही पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो आहे आणि म्हणूनच बाळासाहेबांच्या विचारधारेप्रमाणे शिवसेना गेले साडेतीन वर्ष काम करते आहे. मी मुख्यमंत्री असताना अडीच वर्षामध्ये जे या महाराष्ट्रामध्ये केलेलं काम लोकांसमोर आहे. आता देवेंद्रजी मुख्यमंत्री म्हणून आणि आम्ही टीम म्हणून काम करतोय. शेवटी आमचा अजेंडा विकासाचा आहे, आमचा अजेंडा डेव्हलपमेंटचा आहे आणि काही लोकांचा अजेंडा फक्त आरोप प्रत्यारोप, टोमणे, शिव्या शाप देणं आहे. आणि म्हणून लोकांनी काम करणाऱ्यांना साथ दिली आणि आरोप करणाऱ्यांना घरी बसवलं. या निवडणुकीमध्ये एक चित्र पाहायला मिळालं की महाविकास आघाडीने पराभव मान्य केला होता आणि म्हणून ते कुठेही कार्यकर्त्यांच्या पाठीशी उभे नव्हते, त्यांना वाऱ्यावर सोडून दिलं होतं. राम भरोसे बाई राम भरोसे. आणि लोकांनी देखील त्यांना, त्या नेत्यांना, महाविकास आघाडीला वाऱ्यावर सोडलं, घरी बसवलं. आणि म्हणून ही निवडणूक कार्यकर्त्यांनी जिद्दीने लढली आहे. शिवसेना घराघरात पोहोचवली आहे. येणाऱ्या महापालिकेत जसं लोकसभा, लोकसभेमध्ये या महाराष्ट्रामध्ये प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करतोय. आज एनडीएचं सरकार देशामध्ये प्रगती करतंय, देश आर्थिक महासत्तेकडे मोदीजी घेऊन चालले आणि महाराष्ट्राचं योगदान देखील त्यामध्ये मोठं आहे. आणि म्हणून देशामध्ये देखील एनडीए सरकार आहे, राज्यामध्ये महायुती सरकार आहे. जर आकडेवारी पाहिली तर महायुतीला लँडस्लाईड विजय मिळालेला आहे आणि महाविकास आघाडीची सगळ्यांची मिळून बेरीज पकडली तरी एकट्या शिवसेनेची बेरीज त्यांच्यापेक्षा जास्त आहे. याचा अर्थ असली आणि नकली कोण हे जनतेने न्याय जनतेच्या न्यायालयामध्ये जनतेने दाखवून दिलेलं आहे. त्यामुळे तरी आता असली नकलीवर कोणी बोलतील असं मला वाटत नाही. परंतु शिवसेना, बाळासाहेबांच्या विचारांची खरी शिवसेना आज इथं तुमच्या समोर आहे आणि या शिवसेनेला या महाराष्ट्रातल्या जनतेने भरभरून आशीर्वाद दिलेले आहेत. आता आमची जबाबदारी आणखी वाढलेली आहे. महायुती आणि शिवसेना ज्या ज्या ठिकाणी नगराध्यक्ष निवडून आलेत त्या शहरांचा विकास करणं, त्या शहरांना मूलभूत सोयीसुविधा देणं, चांगले रस्ते, पिण्याचं शुद्ध पाणी, भुयारी गटार योजना असेल, उद्यान असेल. बा मला आठवत आहे की आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींच्या वाढदिवसानिमित्त नगर विकास विभागाच्या माध्यमातून या संपूर्ण राज्यामध्ये तीनशे ब्याण्णव नगर परिषदा, नगरपंचायती आहेत. या सगळ्यांना नमो गार्डनसाठी एक एक कोटी रुपये आम्ही निधी दिला, त्याची कामं सुरू झालेली आहेत. आणि म्हणून उद्यानं असतील, मैदानं असतील, हॉस्पिटल असतील, शाळा असतील, आरोग्य सुविधा असतील, चांगले रस्ते असतील, दिवाबत्ती असेल, मूलभूत सोयीसुविधा असतील, हे देण्याचं काम, ही जबाबदारी आता आमची आहे. आणि म्हणून या संपूर्ण राज्याचा सर्वांगीण विकास, सर्व छोट्या मोठ्या शहरांचा सर्वांगीण विकास ही जबाबदारी आम्ही घेऊन आता पुढे जाणार आहोत. आणि म्हणून ह्याचीच पुनरावृत्ती येणाऱ्या महापालिकांच्या निवडणुकामध्ये होईल. महापालिकांच्या देखील निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. या महापालिकांच्या निवडणुकांमध्ये देखील महायुतीचाच भगवा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही, कारण कामाची पोचपावती मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्रातल्या महापालिकांमध्ये कामाची पोचपावती या महाराष्ट्रातली जनता दिल्याशिवाय राहणार नाही. महायुतीला लोकसभा, विधानसभा, नगर परिषद आणि महापालिका यामध्ये प्रचंड असं यश मिळेल.
महिलांचा विजय मोठ्या प्रमाणात झालाय. लाडकी बहीण योजनेचा परिणाम आहे का? महिला
यामध्ये यामध्ये देखील ज्या नगराध्यक्ष शिवसेनेच्या निवडून आल्या त्यामध्ये जास्ती संख्या आमच्या लाडक्या बहिणींची आहे, नगराध्यक्षामध्ये पण आणि नगरसेवकांमध्ये पण. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आम्ही सुरू केली, या लाडक्या बहिणींनी सगळीकडे चमत्कार केलेला आहे, यापुढेही चमत्कार त्या करतील.
महापालिकेत देखील हाच फॉर्म्युला असेल, विजयाचा फॉर्म्युला महापालिकेत.
उद्या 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 भाऊ एकत्र येत आहेत, त्यांच्या युतीची घोषणा होतीये.
ला, लाडक्या महापालिकेत देखील याचीच पुनरावृत्ती होईल, कारण महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे, महाराष्ट्रातली जनता विकासाला प्राधान्य देते, महाराष्ट्रातली जनता कामाला प्राधान्य देते. महाराष्ट्रातल्या जनतेला शिव्या शाप टोमणे ही संस्कृती महाराष्ट्राची नाही आणि महाराष्ट्र एक मोठं राज्य आहे. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये लोकांना डेव्हलपमेंट पाहिजे आणि डेव्हलपमेंट आणि डेव्हलपमेंट हाच आमचा अजेंडा आहे. आणि म्हणून प्रधानमंत्री मोदीजी आणि आमचं महाराष्ट्र सरकार, राज्य, केंद्र आणि राज्य डबल इंजिनचं सरकार डबल स्पीड में डबल स्पीडने या ठिकाणी काम करेल आणि या महाराष्ट्राचा विकास कायापालट करेल.
नव्या नव्या
महापालिका निवडणुकीच्या तोंडावरती दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतात, उद्या युती होती आहे.
नव्या युतीची घोषणा होते, नव्या युतीची घोषणा होते. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे, उद्धव ठाकरे, राज ठाकरे यांच्या युतीची घोषणा आता.
मराठी शेवटचं होते. महापालिका निवडणुकीच्या तोंडावरती दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येतात, उद्या युतीची घोषणा होते, तुम्ही कसं पाहता?
लोकशाहीमध्ये सगळ्यांना युती आघाडी करण्याचा अधिकार आहे आणि तो प्रत्येकजण करत असतो. फक्त काही युत्या आणि आघाड्या खुर्चीसाठी असतात, काही सत्तेसाठी असतात, परंतु आमची युती विचारांची आहे, आमची युती विकासाचा अजेंडा घेऊन पुढे जाते आहे. त्यामुळे फरक हा आहे की आमची महायुती जी आहे विकासाला प्राधान्य देणारी आहे, जनतेच्या प्रश्नांना प्राधान्य देणारी आहे आणि काही लोक स्वतःच्या स्वार्थासाठी खुर्चीसाठी एकत्र येत असतात. त्यामुळे मी आपल्याला सांगतो, या लोकशाहीत कोणी कोणाबरोबर जाऊ शकतो, परंतु मी महायुती म्हणून आपल्याला सांगतो, या महापालिकांच्या मुंबईसह एकोणतीस महापालिकांमध्ये महायुतीचाच भगवा, विकासाचा भगवा फडकेल.
मराठी बहुल भाग जो आहे, मराठी बहुल भागामध्ये दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये रस्सीखेच सुरू आहे.
भाई हिंदी में, भाई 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 हिंदी, भाई हिंदी में बताइए कि त्यांच्यासाठी हा एक धडा म्हणावा, हा निकाल.
मराठी बहुल भागांमध्ये दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये रस्सीखेच सुरू आहे. त्या ठिकाणी शिंदेचं देखील तुमचं देखील वर्चस्व आहे.
मराठी मरा मराठी मराठी माणूस सुज्ञ आहे. या मराठी माणसाला मुंबई बाहेर हाकलण्याचं काम कोणी केलं? मुंबईकर मुंबई बाहेर जाण्याचं काम, घालवण्याचं काम कोणी केलं? गेले अनेक वर्ष मुंबईमध्ये कुणाची सत्ता होती आणि म्हणून मुंबई बाहेर गेलेला मुंबईकर जो वसई, विरार, नालासोपारा, इकडे अंबरनाथ, बदलापूर, वांगणीला गेलेला मुंबईकर, या मुंबईकरांना आम्ही पुन्हा मुंबईत आणणार आहोत. त्यासाठी आम्ही या येत्या अधिवेशनात निर्णय घेतले. वीस हजार इमारतींचा ओशीचा निर्णय घेतला, पागडी मुक्त मुंबईचा निर्णय घेतला, फनेल झोनमधल्या डेव्हलपमेंटचा निर्णय घेतला, रिडेव्हलपमेंटचा निर्णय घेतला. त्यामुळे या महाराष्ट्रामध्ये, या मुंबईमध्ये जे निर्णय आतापर्यंतच्या इतिहासात कधी घेतले नव्हते ते निर्णय आमच्या सरकारने घेतलेले आहेत. लोकांना हक्काचं घर मिळालं पाहिजे, कधी कोणी विचार केला? लोकांना बेघर करण्याचं काम, लोकांना मुंबई बाहेर जाण्याला म्हणजे वेळ जी आली मजबूर केलं, ते कुणामुळे? ही जनता सुज्ञ आहे आणि म्हणून मुंबईकर काम करणाऱ्याच्या मागे उभा राहील. मुंबईकर गिरणी कामगार असेल, डबेवाला असेल, माताडी असेल, मुंबईतला प्रत्येक चाळकरी असेल, मुंबईतला गिरणी कामगार असेल, या सर्वांना घरं देण्याचं काम आमचं सरकार करेल.
सर, एक हिंदी
बीडीडी चाळीसारखा निर्णय आम्ही घेतला आणि म्हणून मुंबईतल्या मुंबईकरांना पुन्हा मुंबईमध्ये आणण्याचं वचन आम्ही दिलेलं आहे आणि ते आम्ही पूर्ण करणार.
तुमच्या
मुंबईतले सगळे रस्ते कॉन्क्रीटचे करणार, मुंबई खड्डेमुक्त करणार, मुंबई भ्रष्टाचार मुक्त करणार, मुंबईचं प्रदूषण कमी करणार, एस टी पीचे सिवरेज ट्रीटमेंट प्लांट जे प्रदूषित पाणी समुद्रात सोडतात ते आम्ही काम चालू केलंय, ज्या थांबवलेल्या मेट्रोचं काम आम्ही सुरू केलंय, अनेक कामं आम्ही सुरू केलेली आहेत. त्यामुळे मुंबईकरांच्या जीवनामध्ये चांगले दिवस आणण्याचं काम आम्ही करू.
सर, हिंदी में एक बार बता दीजिए, हिंदी हिंदी में सर एक बार बता दीजिए क्या।
मुंबईतल्या प्रदूषणाबरोबर जागा वाटपाचा
जे रोज उठून तुमच्यावर टीका करतात त्यांना तुम्ही काही सल्ला देऊ इच्छिता? या, या निवडणूक निकालानंतर जे रोज उठून तुमच्यावर सकाळ संध्याकाळ टीका करतात त्यांना काही सल्ला?
सुबुद्धी, मला जेवढ्या शिव्या शाप टोमणे, जेवढे लोक टोमणे सेना मारेल तेवढी जनता माझ्यासोबत राहील आणि महाराष्ट्रातली जनता, लाडक्या बहिणी, लाडके भाऊ सगळे जे आहेत ते माझ्यासोबत आहेत, तोपर्यंत मला कसलीही चिंता नाही.
सर एक हिंदी में बता दीजिए क्या तैयारियां हैं सर, इस बार इलेक्शन है और क्या तरीके से?
तुमच्या जागा वाटपाचा प्रश्न सुटलेला आहे का? महायुतीतल्या जागा
महायुती म्हणून आम्ही लढणार, महायुती म्हणून आम्ही जिंकणार.
सर हिंदी में बता दीजिए क्या तैयारियां हैं, किस तरीके से शिवसेना अब आने वाले चुनाव में करेगी, कितनी बड़ी जीत महायुति को मिली है और क्या कहना चाहते हैं सर?
पर नगर निकाय चुनाव में आपने भारी जीत हासिल की, अब महानगर पालिका में कैसे?
हिंदी में।
देखिए, अब जो चुनाव हुए हैं नगर परिषद नगर पालिका के, उसमें लैंडस्लाइड मैंडेट विक्ट्री हमारे महायुति को मिली है. कई जगह पर हम अलग लड़े, कई जगह पर हम इकट्ठा लड़े, लेकिन आखिर जब हम रिजल्ट देखते हैं तो पचहत्तर टू अस्सी परसेंट महायुति के पक्ष में ये विजय हासिल हुई है.
और शिवसेना का अगर आप सोचेंगे तो महाविकास आघाड़ी को टोटल जितने नगराध्यक्ष नहीं मिल पाए हैं, उससे ज्यादा अकेला शिवसेना ने उतने नगराध्यक्ष जीत चुके हैं। इसका मतलब साफ है, हमें कहते थे नकली, असली नकली, अभी लोगों ने बता दिया है असली कौन है, नकली कौन है। हम बाला साहेब ठाकरे जी की विचारधारा वाले शिवसेना है और विचारधारा को आगे बढ़ा रहे हैं। हमारी महायुति विचारधारा पे हुई है, हमारी महायुति विकास के एजेंडे पर हुई है और वो लोग सिर्फ कुर्सी और सत्ता पाने के लिए वो लोग ये सब जो राजनीति कर रहे हैं, ये जनता जानती है। इस देश के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी एन डी ए को आगे बढ़ा रहे, एन डी ए को मजबूत कर रहे, देश को आगे बढ़ा रहे, देश को आर्थिक महासत्ता बनाने जा रहे और इसीलिए महाराष्ट्र का योगदान उसमें काफी है। और ये डबल इंजन की सरकार है, केंद्र से हमें काफी सहाय्य मिलता है, योगदान होता है और इसलिए महाराष्ट्र की जो स्पीड है डेवलपमेंट की तेज हो चुकी है। मेरे ढाई साल का इतिहास देखो, अब देवेंद्र जी के कार्यकाल का इतिहास देखो, हम टीम बनकर काम कर रहे हैं और हमारे में इतना ही है, हमारी लड़ाई कुर्सी की नहीं है, हमारी लड़ाई सत्ता की नहीं है, हमारी लड़ाई डेवलपमेंट की है। लोगों को क्या देना चाहते हैं, ये हम देना चाहते हैं और ये इसका नगर परिषद का अंजाम जो है, जो रिजल्ट है, उसका ही वही नतीजे फिर से आने वाले मुंबई सह अन्य महापालिकाओं में आप महायुति जीतेगी, क्योंकि महायुति काम कर रही है, महायुति डेवलपमेंट कर रही है। मुंबई कर बहुत ही समझदार है, उनको मुंबई से बाहर जाना पड़ा, इसका कारण कौन है ये वो जानते हैं। और जो मुंबई कर नाला सोपारा, वसई, विरार, इधर अंबरनाथ, बदलापुर गए, उनको वापस मुंबई में लाने का काम हमारी महायुति करेगी, क्योंकि हमने हाल ही में जो निर्णय लिए हैं, ओसी देने का, बीस हजार बिल्डिंग को ओसी देने का काम किया है, पगड़ी मुक्त मुंबई का काम किया है, फनेल जोन में जोन में रीडेवलपमेंट का काम किया है, कई निर्णय हमने लिए हैं, मेट्रो कई रुकी पड़ी थी उसका निर्णय लिया है। सबसे ज्यादा जो मुंबई का जो क्लस्टर डेवलपमेंट है, एस आर ए का डेवलपमेंट है, जो रुके पड़े प्रोजेक्ट है, उसके हम उसको हम आगे बढ़ा रहे हैं। और इसीलिए लोगों को घर चाहिए, जो जिन्होंने लोगों को बेघर किया है, मुंबई से बाहर जाने का जाने पर मजबूर किया है, उन्हें हम फिर से मुंबई में लाएंगे। और इसीलिए मैं कहता हूँ दावे के साथ, इस मुंबई महापालिका में महायुति जीतेगी, सभी कारपोरेशन में महायुति जीतेगी।
भाई दोनों भाई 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 दोनों भाई भाई भाई।